वडीगोद्रीत मराठा तरुणांना मारहाण झाली.
दाखवा पत्र. तुम्ही कस काय अडवता गाड्या आमच्या? तुम्ही अडवता कस काय गाड्या? गाड्या अडवता कस काय? पत्र दाखवा आम्हाला, जिल्हाधिकाऱ्याचं पत्र दाखवा.
आता सुरुवात कोणी केली? तुम्ही. शेवट मराठे करणार.
खुद्द लक्ष्मण हाकेंनी मारहाण झाल्याची कबुली दिली, पण त्यामागचं खरं कारण काय?
एखाद दुसरी चापट मारली असेल तेवढं सहन करायचं ना.
आम्ही रस्ता डायव्हर्ट नाही करणार.
वडीगोद्रीत नेमकं घडलं तरी काय? या प्रकरणावरून मनोज जरांगेंची भूमिका काय? हाके नेमकं काय बोलले? हे सगळे प्रश्न आणि त्यांची सविस्तर उत्तरे या व्हिडिओत मिळतील. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि टाइम्स now मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.
एखाद दुसरी चापट मारली असेल तेवढं सहन करायचं ना.
आता सुरुवात कोणी केली? तुम्ही. शेवट मराठे करणार.
manoj jarangepatil यांनी अंतरवाली सराटीत उपोषण सुरू केलंय. जरांगेंच्या मागणीविरोधात लक्ष्मण हाकेंनी अंतरवाली सराटीपासून अवघ्या 4.5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वडीगोद्रीत उपोषण केलं. नेमकं त्याच वडीगोद्रीत हा तुफान राडा झालाय. मिळालेल्या माहितीनुसार जरांगेंच्या उपोषणाला पाठिंबा द्यायला काही मराठा आंदोलक अंतरवाली सराटीच्या दिशेनं निघाले, पण वाटेतच त्यांना पोलिसांनी अडवलं. वाडीगोद्रीवरून न जाता आंदोलकांना पोलिसांनी दुसरा मार्ग सुचवला, पण तिथं असं काही घडलं.
मस्त आदेश आहे तुम्हाला, तुम्हाला मस्त आदेश, हुकुमशाहीचे आदेश काय हे नका सांगू आम्हाला. नाही, आम्हाला सांगू नका ते. नाही ऐकणार आम्ही, एक बी नाही ऐकणार. काय केसेस करायचं करा, तुम्हाला आता ऐकणार नाही. आमचा माणूस मरणाच्या दारात नाही, आम्ही ऐकायचं काय? आम्ही नाही ऐकायचं काय आता. नाही, आम्ही हेच रस्त्याने जाणार, आम्ही रस्ता डायव्हर्ट नाही करणार आता.
मराठा आंदोलकांनी वाडीगोद्रीच्याच मार्गाने जाण्याचा हट्ट धरला. आंदोलक वाडीगोद्रीत दाखल झाले. नेमकं तिथंच मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक हे आमनेसामने आलेत. आमनेसामने येताच ओबीसींकडून जय ओबीसी तर दुसरीकडून एक मराठा लाख मराठाच्या घोषणा वडीगोद्रीत चांगल्याच घुमल्या. नेमकं याच ठिकाणी ओबीसी आंदोलकांनी मराठा आंदोलकांना मारहाण केली असा आरोप खुद्द जरांगे पाटलांनी केला आहे.
माया मराठ्याचा रस्ता बंद आहे आता. माया मराठ्याने जायचं कुठून आता? माया दोन चार लोकांना बी हाणलंय तिथं. हाणलं ना? आम्ही कधी हाणलं का? नाही ना. आता सुरुवात कोणी केली? तुम्ही. शेवट मराठे करणार.
मराठा तरुणांना मारहाण केल्यानंतर मराठा समाज बांधवांनी शहागड पोलीस स्टेशनला एकच गर्दी केली. मराठा आंदोलकांनी शहागड पोलीस स्टेशनबाहेर काही काळ ठिय्या आंदोलन केलं आणि आरोपींना तत्काळ अटक करा अशी मागणी केली.
तीच मुलं दारू पिऊन आलेली होती. त्यांचा व्हिडिओ बघा, आमच्याकडे आहे. तोच माणूस म्हणतो की आम्ही दारू पिऊन आलोय. एका दुसरी चापट मारली असेल तेवढं सहन करायचं ना. अरे तू तर आमचे घर जाळलेत, काय काय केलंय तुम्ही? नाभिक समाजाच्या घरावर हल्ले करणारे तुम्ही, एक चापट सहन करा ना तेवढी.
या प्रकरणावरून मनोज जरांगेंनी पहिल्यांदाच थेट इशारा दिलाय. सुरुवात तुम्ही केली पण शेवट आम्ही करू, अशा शब्दात मनोज जरांगेंनी laxmanhake आणि इतर ओबीसी नेत्यांना इशारा दिलाय. त्यामुळे आता manoj jarange patil काय भूमिका घेतात, दोन्ही समाजात अधिक ताण निर्माण होतो का, की जरांगे पाटील सामंजस्याची भूमिका घेतील, हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे.